मी आज आपणास माझी आरोग्यदायी पाककृती म्हणजे ओट. हे जर आपल्याला भूक लागली तर नाश्ताला हे ओट केले तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असते. म्हणूनच मी आता आज आपणास ओट ही माझी आरोग्यदायी पाककृती करून दाखवणार आहे. तर बघा, ह्या ओटला किती साहित्य लागते. ह्या ओटला एक कांदा घेतला, एक प्रमाणच असतं त्याचं. एक ढोबळी मिरची घेतली, एक गाजर होतं, एक गाजर घेतलं, एक टमाटा आणि त्याला एक चमचा तिखट लागतं आणि जेवढा ओट असेल तेवढं मीठ टाकायचं. आणि हे जे असतं हे एवढं फुलपात्र भरून ओट घेतले, ओट्स घेतले. आता बघा, हे आपण एवढं साहित्य घेतलं ना, आपल्याला याच्यापासून नाश्ता तयार करायचा आहे. कारण हे आपले ओट म्हणजे याच्यामध्ये प्रोटीन खूप असतं, फायबर असतं, त्याच्यामुळं आपल्या नाश्त्याला हे खूप उपयोगी आहे. मला जर भूक लागली ना, मी हा या ओटचा जास्त उपयोग करते. अशा प्रकारे मग आपल्या शरीरामध्ये दिवसभर ऊर्जासुद्धा टिकते. म्हणून आता हे ओट्स करायला मी सुरुवात करते. अगोदर गॅस पेटवते. गॅस पेटवला, गॅस पेटवला, गॅस पेटवला. आता एक पळी तेल टाकते, एकच पळी तेल टाकतं. आपण आरोग्याच्या दृष्टीनं जास्त तेल किंवा तर खातच नाही. फुल एक कडी तेल झालं. आता हे तेल थोडं लाल होऊ द्यायचं. तेल लाल झालं की मग याच्यामध्ये काय टाकायचं, आपण कांदा टाकायचा. कांदा, हे बघा कांदा, कांद्याला फिरवायचं. थोडा कांदा असा भाजवू दिला पाहिजे. हळूहळू हळूहळू मग आपण जसं जसं कांदा होईल ते होईल तसं तसं साहित्य टाकत जाऊ. हे थोडं हलवलं, परत याच्याबरोबर ढोबळी मिरची टाकायची, एक ढोबळी मिरची.
होऊ द्यायचं हे होऊ द्यायचं, गॅस तसाच राहू द्यायचं. कांदा झाला, मिरची झाली, आता एक राहिलं आपलं गाजर. गाजर गाजर पण एक छोटं गाजर होतं, एक होतं, ते पण हे टाकतो आपण. आता थोडं लाल होऊ द्यायचं. आता आपण हे टाकू. बघा काय काय लागलं आपल्याला, कांदा, मिरची, ढोबळी मिरची आणि ती ही गाजर. आता एक टमाटा सुद्धा टाकायचा. हलवत राहायचं. आपला गॅस चालू असतो, हलवत राहायचं. असं हलवतच राहायचं, शिजू द्यायचं त्याला, लाल होऊ द्यायचं थोडं असं. आता याच्यामध्ये काय टाकायचं राहिलं, आता आपण मीठ टाकू थोडं. जेवढं याला लागेल तेवढंच आपण मीठ टाकायचं. आता हे जे आहे हे होत आहे, हे एवढं आहे ना, हां, म्हणून त्याच्या मापाने मीठ टाकायचं. एवढं मीठ पुरे होईल. आपल्याला खाणं येणं समजतं त्या मापाने मीठ टाकायचं आणि एवढं तिखट टाकायचं, म्हणजे आपल्याला नुसतं खायचं असतं ते, म्हणून एवढं तिखट. हे झालं त्याचं ओट बनवायचं प्रमाण झालं. किती छान वाटत आहे, छान वाटत आहे. टमाटर टाकलं, कांदा, ढोबळी मिरची, टमाटो, त्याचा लबडा तयार झाला. आणि त्या लबड्यामध्ये आता आपण ओट्स टाकायचे. हे प्रोटीनयुक्त असतात, हे टाकायचे. थोडा गॅस कमी करायचा, ओट्स टाकायचे. आता हे ओट्स म्हणजे असे नाही राहू द्यायचे. तर ह्या ओट्स हे करण्याकरता आपण काय करायचं, अगदी याच्याकरता 2 ग्लास पाणी टाकायचं. 2 ग्लास काय करायचं, पाणी टाकायचं, म्हणजे ते शिजतात. हा ग्लास द्यावा, जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही. आणि 2 ग्लास पाणी मोजून टाकायचं, त्याला सुद्धा प्रमाणात ठेवायचं.
हे 2 ग्लास पाणी टाकलं, शिजू द्यायचं 10 मिनिट, याला शिजू द्यायचं. हे ओटचं भांडं रिकामं झालं, हे ठेवून द्यायचं ते. अशा प्रकारे हे ओट आपण आता 10 मिनिट होऊ द्यायचं. शिजू द्यायचं याला, उकळी होऊ द्यायचं 10 मिनिट उकळी होऊ द्यायचं. आता 10 मिनिट झाले, आपण उकळतं पाणी टाकलं, उकळतं पाणी टाकलं आणि 10 मिनिट शिजू दिलं. असा मीडियम बी गॅस केला तरी चालतं. 10 मिनिट शिजू दिलं तर बघा असं चिकटसा आणि पातळशी हे पदार्थ तयार होतो ओट्स. असं म्हणून खाण्याला भलतं सुंदर लागतं. हे अशा प्रकारचं हे ओट आहे. पहा, हे थोडं तिखटसुद्धा आहे, बघा बघा बघा. आणि हे असं उकळतंच पाणी घ्यायचं, 2 ग्लास उकळतं पाणी करून घ्यायचं आणि मग आपला कांदा ते भाजून झाल्यावर लगेच ते हे टाकायचं. चव पण सुंदर येते, वास पण सुंदर येतो. आणि अशा प्रकारचा हा ओट्स मी आपणापुढे नाश्ता करता तयार केला आहे. असा रोज खाल्ला तरी चालेल. आणि 10-12 मिनिट शिजू द्यायचं. उकळतं पाणी टाकलं म्हणजे लवकर हे होत जातं, शिजून जातं ते. आता मी गॅस बंद करते. थोडं कोथिंबीर पण याच्यावर टाकते. हे बघा, थोडा कोथिंबीर टाकला म्हणजे आपलं ओट्स जे असतं ना, असं चविष्ट वास येतो त्याचा. अशा प्रकारे मी आपल्याला ओट्सचा पदार्थ तयार करून दाखवला. हे बघा, असा चिकट होतो तो, असा होतो तयार आणि खायला खूप खमंग लागतं. तर मी आपणाला प्रत्यक्ष कृती दाखवलीच आहे. असं सामानही काही जास्त लागत नाही, आपल्या खर्चिक नाही. ओट्स घ्यायचे, कांदा एक, टमाटर एक, गाजर असं एक एक घ्यायचं, ते भाजायचं. मी तुम्हाला कृती सांगितली आता. अशा प्रकारे मी पाककृती ओट्सचा नाश्ता तुम्ही दररोज करा. का याचा काय फायदा होतो?
प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास ओट्सचा नाश्ता हे पाककृती करून दाखवली आहे. आता ही पाककृती मी कशी केली हे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आता हिचे काय फायदे होता ओट्सच्या नाश्ता केल्यानं का आपल्या शरीराला जर ही ओट्स आपण खाल्ली, ओट्सचा नाश्ता केला, आपल्या शरीराला दिवसभर ऊर्जा टिकते. एवढंच काय, पचनालाही अपचन होत नाही आणि पचनाला सुद्धा सुलभ जातो, भूक लागते आणि दिवसभर आपल्यात ऊर्जा राहते. एवढंच काय, गॅस होत नाही, बद्धकोष्ठता होत नाही, आपल्याला हृदयविकाराचा काही त्रास असला तो सुद्धा कमी होण्याचा धोका असतो. अशा प्रकारे हे बीटचे भरपूर फायदे असतात. याच्यामध्ये फायबर असतं, प्रोटीन आहे, हे प्रोटीन आहे, हे बीट म्हणजे प्रोटीन आहे. बघा हा लगदा कसा सुंदर तयार झाला. तर हे ओट्स म्हणजे प्रोटीन, याच्यामध्ये फायबर असतं, याच्यामध्ये बीटा असतं, ग्लुकोज असतं आणि मग ते आपल्या शरीरामध्ये आपल्याला योग्य प्रमाणात मदत करत असतं. एवढंच काय, पचनशक्ती असो, गॅस असो, काही असो, हृदयविकार असो, याच्यावर सुद्धा हे सोपं जातं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ओट्स या प्रोटीनची, ज्याच्यामध्ये पुष्कळ फायबर आहे, याची माहिती आपण मी प्रत्यक्षकृती करून दाखवते. अवश्य तुम्ही या ओट्सचा उपयोग करा आणि खायलासुद्धा सुंदर लागते. हे जर आपण चमचाभर घेतलं आणि खाल्लं तरी पण असं सुंदर चव लागते. तर ह्या ओटचा आपला नाश्त्याला उपयोग करा. सकाळ झाली की याचा नाश्ता करा किंवा आता दुपारीची वेळ आहे, मला असं वाटत होतं की मला आता भूक लागली आहे तर काय भाजी भाकर खायचं दुपारच्या वेळी, म्हणून मी काय केलं, ओट्स एक फुलपात्र भरून ओट्स घेतले, एक एक टमाटो बटाटो वांगे घेऊन पटकन उकडतं पाणी केलं 2 ग्लास, इकडे तोवर हे भाजलं गेलं आणि भाजून झाल्यावर ते ओट्स आधी पाणी टाकून दिलं, 10-12 मिनिट होऊ दिलं, झालं आपलं ओट्स तयार. अशा प्रकारे हे आरोग्यदायी ओट्सची पाककृती तुमच्या नाश्ता करता, मी सुद्धा त्याचा नाश्ता करते, म्हणून तुमच्याकरता सुद्धा हा नाश्ता मी तयार करून दाखवला आहे. हा अवश्य पहा, अवश्य खा आणि अवश्य खाल्ल्यावर याचा आपल्या शरीराला उपाय काय होतो ते पण तुम्हाला प्रत्यक्ष कळेल. नुसतं तुम्ही रोज सकाळी हे करा आणि आपलं आरोग्य सुदृढ ठेवा. याच्यामध्ये खूप प्रोटीन आहे, खूप फायबर आहे. मी अशाच आपल्याला आरोग्यदायी पाककृती सतत करून दाखवत असते, तर याचा अवश्य उपयोग करून घ्या आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.